ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
महानायकाला पटले मुद्दे. दिलीपकुमार यांनी दुसऱ्या दिवशी घरी बोलावलं. यांचा हसन कमाल, बाबूभाई कुरेशी व युसूफ लकडावाला यांना प्रचंड आनंद झाला. मला एकट्यालाच बोलावल्याचे त्यांना अजिबात वाईट वाटले नाही. कोणाला बोलावले यापेक्षा कोणाला तरी बोलावले व ते आपल्या चळवळीची माहिती घेणार आहेत याचेच मोठे अप्रूप. त्यांनी मला तयारी करून जायला सांगितले. माझ्यावर खूप दडपण आले. ज्या मुलाला कधीकाळी जालन्यातील मुसलमान ओबीसींबद्दल विचारताच क्षणभरही उभे करत नव्हते तो मुलगा महानायक दिलीपकुमार यांना मुस्लिम ओबीसींची माहिती देणार होता. ती रात्र माझ्यासाठी खूप कठीण ठरली. संधी मिळाली आहेच तर त्यांना चळवळीच्या बाजूनं वळवायचे असं वाटत होतं. शक्य हे शक्य होईल का अशी शंकाही येत होती. डोळ्याला डोळा लागत नव्हता. कधीतरी रात्री उशिरा झोप लागली. दिलीपकुमार यांच्याकडे जायचे म्हणजे जायचे. सकाळी लवकर उठायची घाई नव्हती कारण दिलीपकुमार झोपेतून उशिरा उठत असत. चित्रपटांची कामे कमी झाल्यानं त्यांना शूटिंगला जाण्याची घाई नसायची. ते निवांत आवरायचे व दुपारी दोननंतर भेटीगाठी घ्यायचे. त्यामुळे घाई नव्हती. मी माझे आवरले. माझ्याकडील सर्वात छान कपडे घातले. छान तयार होऊन दिलीपकुमार यांच्या घरी गेलो. सुरक्षारक्षकाकडून निरोप पाठवणे वगैरे औपचारिकता पूर्ण करून मी काही वेळात दिलीपकुमार यांच्यासमोर बसलो होतो. ते माझ्याकडे एकटक पाहत होते. गोरेपान, वयाची साठी पार करून चार-पाच वर्षं झाली असली तरी भक्कम बांधा व तीक्ष्ण नजर. राजबिंडे व्यक्तिमत्व. कशाला म्हणतात ते त्या दिवशी समजले. पाहुणचार झाल्यानंतर ते म्हणाले, "बोलो. पुन्हा एकच शब्द, नाहीतर क्लास. असंच म्हटले आहे. मुस्लिम समाजातील विविध व्यवसाय करणारे जसे बागवान, विणकर, तांडेल, पिंजारी, तांबोळी इत्यादी हिंदूंतील ओबीसींप्रमाणेच आहेत. त्यांना ओबीसींचे लाभ मिळू शकतात. मी पंधरा वर्षे प्रयत्न करत आहे. तुम्ही यात सहभाग घेतला तर भारतातील मुसलमान तुमचे. मी बोलण्यास सुरुवात केली. भारतात मोठ्या संख्येनं मुसलमान राहतात. त्यांच्यात शिक्षणाचे प्रमाण अत्यंत कमी आहे. स्वातंत्र्यानंतर तर त्यांच्या विकासाकडे पुरेसे लक्षच दिले गेले नाही. समाजावर प्रचंड धार्मिक पगडा असून खूप कमी कुटुंबात आधुनिकता आहे. ज्यांची प्रगती झाली ते स्वतःच्या कुटुंबापुरताच विचार करतात. त्यांना इतरांची काही चिंता नसते. म्हणजे मदतीचा हात मिळत नसल्याने मुस्लिमांचा विकास थांबला आहे. मी बोलत होतो. दिलीपकुमार शांतपणे ऐकत होते. माझ्या मांडणीत काहीतरी दम आहे.
असे त्यांना काल वाटले असावे. त्यामुळेच तर त्यांनी मला घरी बोलावले. मी क्षणभर थांबलो. त्यांनी नजरेनंच इशारा केला, कंटिन्यू. नुकताच मंडल आयोग लागू झाला आहे. मंडल आयोग म्हणजे ओबीसींच्या विकासाचे महाद्वार आहे. डॉ. राममनोहर लोहिया, कर्पुरी ठाकूर, चौधरी ब्रह्मप्रकाश यांनी ओबीसींची चळवळ पुढे नेली. काका कालेलकर अहवाल केंद्र सरकारनं नाकारला. केंद्र सरकारनं राज्यांना त्यांच्या पातळीवर ओबीसींना लाभ देण्याचं सांगितलं. त्यानंतर दक्षिण भारतातील राज्यांनी ओबीसींसाठी मोठी तरतूद केली. उत्तर भारतातील राज्ये मात्र मागे आहेत. जनता पक्षाच्या काळात देशभरातील ओबीसींच्या मागासलेपणाचा अभ्यास करून शिफारशी करण्यासाठी खासदार बी. पी. मंडल यांच्या अध्यक्षतेखाली आयोग स्थापन झाला. हा अहवाल काँग्रेस सरकारनं आठ-नऊ वर्षे दाबून ठेवला. त्यावर कार्यवाहीच केली नाही. जनता दलाचे विश्वनाथ प्रतापसिंह सरकार आल्यानंतर तो स्वीकारण्यात आला. पण त्याचे सरकार पडले व काँग्रेसच्या पी. व्ही. नरसिंहराव सरकारकडून अपेक्षित पद्धतीनं मंडल आयोगाची अंमलबजावणी होत नाही. मी बोलत होतो. मुस्लिम समाजाच्या विकासाचा मार्गही मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार शिफारशीतूनच जातो. इस्लाममध्ये जाती नाहीत, हिंदूंमध्ये जाती आहेत. पण डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानातील कलम तीनशे चाळीसमध्ये जातीचा नव्हे तर वर्गाचा उल्लेख आहे. सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयांसाठी विशेष सवलती द्याव्यात, असं त्यात म्हटलंय. मंडल आयोगाच्या अहवालातही कास्ट ऐकतील. दिलीपकुमार यांच्या चेहऱ्यावरील भाव बदलत होते. त्यांना माझे मुद्दे पटत होते असे वाटायला लागले. त्यांनी विचारले, मुस्लिमांची स्थिती कशी काय बदलू शकते? मी म्हणालो, बीड जिल्ह्यातील गरीब मुसलमानांची सहा मुले डॉक्टर होऊ शकतात. मला या सहा मुलांची संपूर्ण माहिती आहे. खाजगी महाविद्यालयात शिकल्यास त्यांना एमबीबीएस पूर्ण करण्यासाठी तीस ते पस्तीस लाख रुपये लागतील. पण ओबीसीचे प्रमाणपत्र व सवलत घेतल्यास शासकीय महाविद्यालयात प्रवेश मिळू शकतो. हात मोकळा सोडून वार्षिक खर्च केला तरी तीन चार लाख रुपयांतही होतकरू मुले एमबीबीएस होऊ शकतात. दिलीपकुमार यांनी विचारले, मग ते असे का करत नाहीत? मी म्हणालो. त्यांच्या पालकांच्या धार्मिक व व्यावहारिक अज्ञानामुळे ते ओबीसी प्रमाणपत्र काढण्यास तयार नाहीत. शिवाय जातीचे पुरावे नसल्यानं जात प्रमाणपत्र काढणं प्रचंड कटकटीचंय. हे सोपं होण्यासाठी विविध जीआर काढण्याकरिता शासनाने प्रयत्न करावे लागणार आहेत. और? दिलीपकुमार यांनी विचारले. इतना ही नहीं. ओबीसी प्रमाणपत्र घेतल्यास व्यवसायासाठी कमी व्याजाने कर्ज मिळेल. त्यावर अनुदानही मिळते. मी म्हणालो. दिलीपकुमार यांच्यासाठी ही माहिती नवीन होती. मागास समाजासाठी शिक्षण व नोकऱ्यात आरक्षण आहे, हे त्यांना माहीत होतं. कर्ज मिळते ही माहिती त्यांना नव्हती.
त्यांनी विचारले, कैसे? दिलीपकुमार एक-दोन शब्द बोलत. एव्हाना मला याची कल्पना आली होती. मी सांगितले, महाराष्ट्रातील मागासवर्गीयांच्या व्यवसायाला अर्थसहाय्य करण्यासाठी महात्मा फुले महामंडळाची स्थापना झालीय. या महामंडळामार्फत कर्ज दिलं जातं. दिलीपकुमार यांचा कदाचित माझ्या बोलण्यावर विश्वास बसला नसेल. ते म्हणाले, मी तेथे जाऊन माहिती घेईन. तुम्ही ते शिक्षण, नोकऱ्या व मुसलमानांना कसे पटवायचे ते सांगा. मी म्हणालो, मुस्लिम ओबीसी संघटनेतर्फे मी एक कार्यक्रम ठेवतो. तुम्ही तेथे या. तुम्ही आल्यास परिस्थिती एकदम बदलेल व लोकांचा विश्वासही बसेल. त्यावेळी मी हज हाऊसमध्ये एक मेळावा घेण्याचा प्रयत्न करत होतो. या कार्यक्रमाला दिलीपकुमार यांनी यावे, असे मला वाटत होते. वो बाद में देखेंगे. मी उद्या महामंडळाच्या कार्यालयात जातो. दिलीपकुमार म्हणाले. माझ्यासाठी हा दुसरा धक्का होता. भारताचा महानायक महात्मा फुले महामंडळाच्या कार्यालयात स्वतः जाणार आहे, यावर माझा विश्वासच बसेना. माझ्या चेहऱ्यावरील भाव पाहून ते पुन्हा म्हणाले, हो, मी जाईन. माहिती घेईन. तुमचे म्हणणे मला पटत आहे. तुमच्या बोलण्यात सच्चाई दिसते. समाजाबद्दल तळमळ दिसते. आम्ही तासभर बोलत होतो. दिलीपकुमार यांनी आता निरोपाचं बोलणं सुरू केलं. मी त्यांचा निरोप घेतला.